कर्जत तालुक्यातील कडावकरांचा आदत किंग म्हणून ओळखला जाणारा गुंडाबैल आपल्या समोर आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान याचं वैशिष्ट्यपूर्ण उदाहरण म्हणजे गुंडाबैल. समोर आपल्या गुंडाबैल आहे, त्याचप्रमाणे त्यांचे मालक आहेत. अ, जाणून घेऊयात गुंडाविषयी पूर्ण माहिती. आणि ज्याप्रमाणे आपण गुंडाबैल बघत आहात त्याचा लुक एस एम गुंडासारखा लुक आपल्याला पाहायला मिळतो. आता गुंडाबैलाची जी आज शर्यत झाली, काय नियोजन होतं नेमका कडावच्या मैदानावरती?
नियोजन म्हणजे नियोजन तसं ठरलं नव्हतं बैलाचा. अड्ड्यात आल्यानंतर अं, सोनवाकाची गाडी जमलेली, सर्जा ट्रिपल सेवन आणि डॉन त्याची गाडी जमलेली. म्हणजे नियोजन नव्हतं झालं गाडीचा. अचानक सोनवाकाने सांगितलं का आपल्याला गुंडा आणि सर्जा बोलायचं. आम्ही बोललो ठीक आहे, पळवू गाडी. गाडी पळाली आणि विजय झाला.
त्याप्रमाणे बऱ्याच वेळेला आपण गुंडा बैल एक गावठी बैल आहे आणि त्याचप्रमाणे याच्याबरोबर ब- बिंजोडच्या शर्यतीमध्ये आपण बघत असतो. कर्जत तालुक्यामध्ये एक नाव आहे, महाराष्ट्रामध्ये देखील चर्चा होते या बैलाची. त्याप्रमाणे गुंडा बैल आपण पायरा जास्तीत जास्त कोणता कंटिन्यू केला आपण गुंडा बैलासाठी?
कंटिन्यू म्हणजे मागच्या वर्षी संत्या म्हणून बैल पळत होता आमच्या टाकट्याचा. त्याच्यानंतर प्रधान म्हणून आमचा घरचाच बैल होता, तो पळत होता. आणि आता शंकर वा इथला नारंगीचा शंकर, तो एक बैल आमच्या पायऱ्यात पळत होता.
प्रत्येक बैलाचं एक वैशिष्ट्य दडलेलं असतं बैलामागे, काय सांगाल आपण गुंडा बैलाबद्दल, काय वैशिष्ट्य आहे?
गुंडाचं वैशिष्ट्य म्हणजे गावरान जातीचा बैल आहे.
ठीक आहे, त्याचप्रमाणे मी आता बघितलं आपण तबेला वगैरे आहे आणि अजून दुसरी कोणती दावणीला वगैरे जनावरं आहेत का आपल्या?
ना आता गुंडा एकच आहे.
त्याचप्रमाणे पालनपोषण कसं केलं जातं आपण डेली वाईज?
काय नाही, त्याला खुराक आहे, दूध दूध होतं म्हणजे जास्त होतं, पण आता कमी केलं सध्या दूध त्याचं. आणि बाकी वॉर्मअप असतो, त्याला चालवतो एवढंच.
सव्वीस जानेवारीला एक मोठं मैदान होणार आहे डोंबिवली येथे, काय नियोजन असणार आहे?
आता नियोजन तर अजून झालं नाही, पण नियोजन झालं तर सव्वीस जानेवारीला देसाईला बैल नक्कीच पळेल.
त्याचप्रमाणे बऱ्याच जणांची अपेक्षा आहे की बकासूर सोबत एक गावठी बैल आहे बकासूर सुद्धा, तर त्यासोबत पळण्याच्या खूप साऱ्या अपेक्षा आहेत, तर काय सांगाल आपण? आणि घरात शेट यांचा देखील बकासूर बैल आहे आपण, तर काय असेल नियोजन, काय असणार आहे का यापुढे?
बकासूर सोबत नियोजन झालं तर नक्कीच गुंडा बकासूर सोबत पळताना दिसणार.
ठीक आहे. आणि गावठी बैल आणि अं, ज्याप्रमाणे आपण खिलार बैल, काय सांगाल आपण दो दोन्हीमध्ये कम्पॅरिझन काय कराल आपण?
कम्पॅरिझन म्हणजे तसे दात बैलाला दात लागत नाही, पण जेव्हा पळतो तो कुठूनही पळतो पळणारा.
ठीक आहे, नक्कीच आदतमध्ये देखील आपला एवढा नाव केलाय बैलाने, यापुढे आपल्या काय अपेक्षा असतील? अजून आदतच आहे बैल.
आता त्या अपेक्षा तर काय नाही, बैल असंच पळत राहू दे आमच्या दावणीला, एवढीच आमची इच्छा आहे. आणि शेवटपर्यंत तो पळतच राहणार.
ओके, स्वतः रुपेश शेठ देखील समोर आहेत. दादा, काय सांगाल आपण गुंडा बैलाबद्दल?
आम्ही काय त्याच्याबद्दल सांगू तेवढं कमी आहे.
ठीक आहे, नक्कीच जेव्हा पण बैल जिंकतो एक मालकाचं मन जिंकतो.
आणि कधी कधी ज्याप्रमाणे आपण बघत असतो की खुशीचं म्हणजे एक आनंदाचे अश्रू आपल्या डोळ्यातून येतात, असं आपण फॅन्सकडून देखील बघतो, मालकाकडून देखील बघत असतो.
आनंदाचा अश्रू म्हणजे असं आहे, ज्या वेळेस आम्हाला कुणी पायरा देत नाही, कारण की आमचा बैल बारीक आहे, या हिशोबात आम्हाला पायरा देत नाही. लोक आम्हाला डायरेक्ट बोलतात, तुझा बैल आम्हाला माहिती आहे भारी आहे, पण ज्या वेळेस आमच्या बैलावर पळाला तर वाढून गेला तर आमच्या बैलाची किंमत झिरो आहे, अशा पद्धतीत बोलतात, तर आपण पुढचं काहीच नाही बोलू शकत.
नक्कीच एका मोठ्या बैलासोबत पळण्यासाठी एक कसरत असते छोट्या बैलाची आणि ती गुंडा बैलामध्ये आहे धमक. आणखी गुंड
आम्ही आम्ही जेवढं जेवढं पळवलं त्यांना, जेवढं जेवढं त्यांनी दाखवून दाखवलंय का गुंडा काय आहे ते.
ठीक आहे. त्याचप्रमाणे
पण आम्ही असं मोठापणा नाही करीत कधी आमचा भारी आहे म्हणून, कधीच नाही. कुणी पण सांगावं, लोक बोलायला सगळी बोलतात का यांची हे अतिशाने समजतात, जास्त मोठे झाले लगेच. म्हणजे आमचं कसं आहे, आमची कोत बारीक आहे, पण जे आमच्या बैलात धमक आहे ना, ते ज्यांनी ज्यांना पैरा केलं, ज्यांना ज्यांना जे आम्हाला नावं ठेवत होतो, ज्यांना ज्यांना दाखवून दिलं त्यांनी. हो, आम्ही पैऱ्यासाठी शिकार जणांना म्हणजे आम्हाला फोन रोज येतात का आम्हाला पायरा द्या, म्हणजे आमच्यापेक्षा कमी असेल त्या बैलावर फोन येतो, पण ज्या बैलावर आम्ही मागतो त्या बैलाचा फोन नाही येत आम्हाला.
गुंडा बैलाचं आता नवीन व्ह्युअर्स असतील या चॅनलद्वारे जोडलेले, तर कोणत्या टॉप बैलासोबत गुंडा पळायला आतापर्यंत?
टॉप म्हणजे आता पहिला आम्हाला शंकर आमचा बाबा भेटला दादांचा, सुदाम शेठ पवार यांचा बाबा, त्याच्याबरोबर पण चांगला पळाला. लोकांची सगळ्यांची इच्छा होती, पण मेन मालकच बोलतो नाही म्हणून.
त्याचप्रमाणे ड्रायव्हर, रेग्युलर ड्रायव्हर कुठला असतो की चेंजेस असतात ड्रायव्हरमध्ये?
ड्रायव्हर मध्ये चेंजेस नाही, आता फक्त पहिल्यांदा चेंज झालाय, नाही तर आमचा वडोलीचा वैभव ड्रायव्हर हाच गाडी बोलवतो.
ठीक आहे. तसेच मेन म्हणजे
आणि गेल्या वर्षी आमचे मागच्या वर्षी आमचे टाकवेचे काका गाडी पळत होते, त्यांचा एक गावठी बैल होता संत्याना, तो संत्याना गुंडाची गाडी पळत होती हो. पण मागच्या वर्षी सुद्धा आदातमध्ये त्याही धुमाकूळ घातला होता तो काही म्हणजे चांगले.
त्याचप्रमाणे मा मालक असेल, नंदी असेल, त्याचप्रमाणे महत्त्वाची भूमिका बजावतात ते पाठीराखे.
हा
काय सांगाल आपण पाठीराख्यांबद्दल?
पाठी राखी म्हणजे त्यांचं काय आता त्यांचं जे असं ते समजतात, आणि मी तर जास्त नसतो, ते जास्त सगळ्या गोष्टी.
रेग्युलरली आपल्या सुट्टी मेकरसाठी कोण असतात? म्हणजे
सुट्टी मेकरसाठी जर विजय पौलीच असतात, आणि जर इथं जवळ असलं तर मग मी त्याच्या हातात नाही देत, मी सोडणार.
शेवटचा प्रश्न आपल्यासाठी, गुंडा बैलाकडून अपेक्षा काय असतील आपल्याला? अजून आधा ते बैल
आमच्या अपेक्षा त्यांनी जेवढ्या जेवढ्या अपेक्षा होत्या तेवढ्या त्यांनी पूर्ण केलं, त्याची काहीच चुकी नाही. अजून परत एवढ्या गाड्या केल्या तर एकदा पण नाही चुकी झाली त्याची, उलटी चुकी आमचीच होते कधी पण.
गटामध्ये पलताना दिसेल का गुंडा बैल आपल्याला काही वर्षामध्ये?
गटामध्ये शंभर टक्के पाळणार दिसणार. आत्ता तेरा तारखेला आमचं नियोजन झालं, सोनू शेठचा बोला होता, बघू आता कसं काय. सोनू शेठ पण स्वतः बोला होता, इथं मुंबईमध्ये नको बैल बोलू, घाटावर काय असेल ते बघू बोलतो. पण त्याला आज पायरा नसल्यामुळं त्याला आपण कधी पण त्यांनी बोला फक्त मला बैल पाहिजे.
ठीक आहे, नक्कीच दादा खूप चांगली माहिती दिली आणि पुढील वाटचालीसाठी आपल्याला त्याचप्रमाणे गुंडा बैलाला खूप खूप शुभेच्छा असतील. धन्यवाद.
धन्यवाद.